तर राजस्थानच्या जयपूरमध्ये शनिवारी गॅस टँकर अपघातातील मृतांची संख्या 14 वरती जाऊन पोहोचली आहे. अपघातात जखमी झालेल्या 30हून अधिक जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात जखमी झालेल्या आणखी दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय विभागाच्या अधिकारी यांनी शनिवारी दिली आणि त्यामुळे मृतांचा आकडा 14 वरती पोहोचला असल्याची माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार जयपूर अजमेर महामार्गावर भांकराटा परिसरात शुक्रवारी पहाटे एका ट्रकने LPG टँकरला धडक दिली. परिणामी आगीत 35हून अधिक वाहने जळून खाक झाली. या भीषण अपघातात 14 जणांचा मृत्यू झाला, 30 ते 35 जण जखमी झाले. राजस्थानचे आरोग्यमंत्री गजेंद्र सिंह खिनवसार यांनी शुक्रवारी सांगितलं की जखमींपैकी अर्ध्या लोकांची प्रकृती गंभीर आहे. या दुर्घटनेत भाजलेल्या बहुतेकांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. शुक्रवारी पहाटे LPG tanker आणि ट्रकची धडक होऊन भीषण अपघात झाला आणि येथे मोठ्या प्रमाणात आग लागली. या आगीच्या घटनेचे अनेक फोटो आणि व्हिडिओ देखील आता सध्या सोशल मीडियावरती चांगलेच व्हायरल होत आहेत. या भीषण अपघातात अनेक मृतांचे मृतदेह इतके जळाले आहेत की त्यांची ओळखही पटणं मुश्किल झालंय. अशा मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी DNA चाचणी करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. 5 मृतांचे DNA नमुने तपासण्यासाठी पाठवण्यात आले. या आगीच्या घटनेत एक बस जळून खाक झाली आहे. या बसबद्दलची माहिती पुढे समोर आली ती म्हणजे बसचे परमिट हे 16 महिन्यांपूर्वीच संपलं होतं. आगीच्या घटनेचा तपास केला जातोय. या प्रकरणी काही मोठे खुलासे देखील केले जाऊ शकतात. आगीच्या घटनेने लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण बघायला मिळतंय. आग इतकी जास्त भीषण होती की आगीच्या ज्वाला दूरपर्यंत दिसून येत होत्या. आगीनंतर रस्त्यावरती वाहनांच्या मोठ्या रांगा बघायला मिळाल्या. आगीत जळून खाक झालेली वाहने पोलिसांकडून क्रेनच्या मदतीने इतर ठिकाणी हलवण्यात आली. या घटनेनंतर पोलिसांनी अजमेर रोडवरील वाहतूक पूर्णपणे थांबवली होती. अजमेर रोडवरती ज्या ठिकाणी ही घटना घडली त्याच्या थोड्याच अंतरावरती एक पेट्रोल पंप देखील होता. सुदैवाने ही आग तिथपर्यंत गेली नाही. मात्र अचानक CNG गॅसने भरलेल्या टँकरला आग नेमकी कशी लागली याबद्दल अजूनही काहीही खुलासा प्रशासनाकडून करण्यात आला नाहीये. तर दोषींची गय केली जाणार नसल्याचं अगोदरच स्पष्ट देखील करण्यात येतंय.